मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या वीस जानेवारीला मुंबईमध्ये होणाऱ्या आंदोलनाला परवानगी देऊ नये ही मागणी वकील Gunratna Sadavarte यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी गृह विभाग, मुंबई पोलीस महासंचालक यांच्याकडे तक्रार अर्ज दिलाय. जरांगे यांच्या आंदोलनातील गुन्हेगारी पार्श्वभूमी, या आंदोलनादरम्यान पोलिसांवर झालेले हल्ले, जाळपोळ, सरकारी मालमत्तांचं नुकसान हे सर्व काही बघता जरांगेंना परवानगी देऊ नका असं त्यांनी आपल्या तक्रार अर्जात म्हटलंय. याशिवाय जरांगेंनी अप्रत्यक्षपणे मुंबईमधली व्यावसायिक आस्थापनं बंद पाडण्याची भाषा वापरली आहे असं देखील सदावर्तेंचं म्हणणं आहे.
बीकेसी मध्ये परवानगी देण्यात येऊ नये, शिवाजी पार्कवर परवानगी देण्यात येऊ नये, यासाठी आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, additional chief secretary home department यांना तक्रार दिलेली आहे आणि तक्रारीमध्ये ही सगळी पार्श्वभूमी दिलेली आहे. ते देण्यामागचा एक उद्देश आहे. माननीय उच्च न्यायालय कर्नाटक यांनी ज्यावेळेस तुम्ही एखादी कारवाई करता त्यावेळेस कारण मीमांसा असली पाहिजे, ती कारण मीमांसा महत्वाची आहे. कारण क्रिमिनल प्रोसिजर कोड खाली एखाद्याला पावबंद करणे, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते. ती कारणं काय असावीत पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी, ती सगळी कारणं अंतर्भूत करून तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत.
ओके, त्यासोबत काल देखील एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे हेमंत पाटील यांच्याकडून की जरांगे पाटील यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिली जाऊ नये. तशाच प्रकारे तुम्ही देखील आता पोलिसांना पत्र दिलेलं आहे.
कसं आहे की मला माहिती नाही कोणी काय दाखल केलंय, परंतु मी कायदे म्हणजे संविधानामध्ये डॉक्टरेट असलेला माणूस आहे, त्यामुळे स्टेप्स असतात, त्या स्टेप जर फॉलो.